केम येथील उत्तरेश्वर मंदिरात विद्यागिरी महाराजांची 18वी पुण्यतिथी उत्साहात साजरी. राज्यातील आखाड्यातील साधूंनी लावली उपस्थिती. केम येथील श्री उत्तरेश्वर मंदिरात ब्रह्मचैतन्य विद्यागिरी महाराज यांची 18वी पुण्यतिथी मोठ्या भक्तिभावात साजरी करण्यात आली. यानिमित्त सकाळी 8 ते 10 या वेळेत मंदिरातील सर्व देवस्थान व समाधीस अभिषेक करण्यात आला. हा अभिषेक हरिभक्तपरायण मारुती पळसकर, मच्छिंद्र गुरुजी, रमेश दीक्षित यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच हनुमंतगिरी महाराज यांनी होम व नऊ ग्रहांची पूजा केली. 10 ते 12 या वेळेत हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर पाटील दहिवली यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. त्यानंतर बरोबर 12 वाजून 5 मिनिटांनी विद्यागिरी महाराजांच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र व इतर राज्यातील विविध आखाड्यातील साधूंनी उपस्थिती लावली होती. नामदेव गौरी, सागर भारती, रेखागिरी, नागाबाबा, कुमार गिरीजी, योगी पृथुकनाथ, आजीनाथ गिरीजी, शिवनाथ बाबा, मरमनाथ कल्याणगिरी, युवराज नंदीजी, शिवशंकर भारती, नागेश गिरीजी, हरिभक्तपरायण स्वप्नील शिंदे, सरस्वती, प्रवीण भारती, सत्यनारायण गिरीजी, गगनाथ गिरी, सूरज भारती, दसरा गिरीजी, सुरेश गिरी, नागनाथ रोकडे, राजाराम कदम आदी साधू उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी संत म्हणून निराळे बाबा यांची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी हजारो भाविकांची उपस्थिती होती. आलेल्या सर्व भाविकांना व साधूंना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमासाठी जयंतगिरी महाराज यांचे भक्तगण यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.